मित्रांनो, आपण आता पोटेवाडी भगतवाडी गावच्या जवळ आहे आणि हे पाहू शकता रिंग रोडचं काम ह्या भागामध्ये पण जोरात चालू आहे. मित्रांनो, डब्ल्यू थ्रीचं म्हणजे जे पश्चिम भागातलं जे काम आहे त्याचं जे भूसंपादन जे ज्याचं भूसंपादनचं काम आहे हे नव्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी काम हे जोरात चालू असं आहे. प्रत्येक म्हणजे जे अलाइनमेंट आहे त्या प्रत्येक ठिकाणी अलाइनमेंटला तुम्ही पाहू शकता काम प्रत्येक ठिकाणी असं चालू आहे. आणि डब्ल्यू थ्रीचं हे नवयुगा इंजिनिअरिंग या कंपनीला याचं काम भेटलेलं आहे आणि खूपच जोरात असं या ठिकाणी काम चालू आहे. काही ब्रिजेसची कामं आहेत, अंडरपासची कामं आहेत, साईडची जी वॉलची कामं आहेत तर त्याचंही काम चालू बऱ्याच ठिकाणी चालू झालेलं आहेत. म्हणजे इंटरचेंजेस असतील, पूल असतील किंवा ब्रिज असतील तर ह्याचंही या बऱ्याच ठिकाणी बांधकामाचं काम तुम्ही पाहू शकता पूर्ण झालेलं आहे. खूपच फास्ट असं डब्ल्यू थ्रीचंही काम पूर्ण झालेलं आहेत. मित्रांनो, रिंग रोड झाल्यानंतर तेथील जी गावं आहेत त्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. रिंग रोड झाल्यानंतर वाहतूक वगैरे खूप वाढणार आहे. आणि हे बघू शकता इथं अंडरपासचं अंडर अंडरपासचा जो ब्रिज आहे ह्याचंही काम चालू आहे, जेणेकरून येथील जे गाव आहे त्या गावाचा त्याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, ह्याचं पॅकेज कुठल्या गावातून जातो याबद्दलही आपण माहिती जाणून घेऊया. मोरेवाडी गाव आहे, चातेडे गाव आहे, भरेकरवाडी आहे, पोटेवाडी आहे, भगतवाडी आहे आणि बहुली गाव आहे, गायकवाडवाडी आहे, कातावाडी आहे, सांगरून गाव आहे, मांडवी आहे, मालखेड आहे, वर्दडे गाव आहे, कोंडगाव आहे, थोपटेवाडी आणि शेवट जे येतं ते वडगाव मावळमधील खरमरी गाव आहे. खरमरी गावामध्ये हे पॅकेज संपलेलं आहे. आपण आता बहुली गावाच्या जवळ आहे आणि हे पाहू शकता इथंही खूप पश्चिम भागामधले कामं हे खूप वेगाने असे चालू आहेत. खूपच जोरात अशी कामं चालू आहेत रिंग रोडचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती फास्ट असं काम चालू आहे. आता संपूर्ण रिंग रोड त्यातमध्ये डब्ल्यू थ्रीचा या या भागाचाही यातमध्ये म्हणजे पुण्याहून बाहेर जाण्यासाठी वाहतुकींना म्हणजे जे माल वाहतूक आहे, बस आहे किंवा ट्रक असतील, हेवी गाड्या असतील, तर त्याला पूर्ण त्याला वळवलं जाणार आहेत. म्हणजे ज्यांना पुण्यामध्ये जायची गरज आहे तेच फक्त त्या गाड्या पुण्यात जाऊ शकतात, नाही तर बाहेरच्या बाहेरच ही पूर्ण वाहतूक कोंडी कमी होणार आहे. आणि मुळशी असेल, मुळशी भागालाही कनेक्टिव्हिटी त्याची जी काय असेल ती सुधारणार आहे. मग त्यामुळे जे कंपनी असतील, I T company असेल, रिअल इस्टेट असतील, वाहतूक असतील, म्हणजे त्या ठिकाणी रिअल इस्टेटचा पण विकास हे वाढू शकतो. आता मित्रांनो, ह्याचं स्पीड म्हणजे रिंग रोडमध्ये ताशी एकशे वीस वेगाने त्याची गती ठेवण्यात येणार आहे. स्पीड कॅमेरे पण असू शकतात या ठिकाणी. रिंग रोड म्हणजे पुणे शहराभोवती एक वर्तुळाकार बाह्य रस्ता म्हणजे आउटर बायपास, म्हणजे ज्याद्वारे शहराच्या बाहेर म्हणजे ट्रॅफिक कोंडी कमी होऊ शकते आणि जी आतमध्ये बाहेर जाणारे ट्रॅफिक आहे हे बाहेरच्या बाहेरच जाऊ शकते. म्हणजे जी शहरात आत येणारे ट्रॅफिक आहे तिथे जी आता रिंग रोड होणार आहे ह्या रिंग रोडने वळवता येऊ शकते. आता मित्रांनो, आपण बहुलीगाव सोडलेलं आहे. बहुलीगावच्या पण ठिकाणी खूप जोरात असं काम चालू आहे. आता रिंग रोडची जी रुंदी आहे राईट ऑफ the way, तर त्याची कमीत कमी एकशे दहा मीटर असे आहे आणि हा कमीत कमी आठ लेनमध्ये रस्ता असणार आहे हा, आणि ताशी एकशे वीस किलोमीटर असे असणार आहे. आणि मित्रांनो, हे बघू शकता इथं पी व्ही आर कंपनी पण इथं ह्याचं बोर्ड लागलेला आहे या ठिकाणी. आणि आपण आता खडकवासला धरणापाशी आलेलो आहे आपण, जसं आपण प्रत्येक वेळेस सांगत आलेलो आहे की खडकवासला धरणाच्या तिथे की खूप मोठा असा ब्रिज होणार आहे आणि सांगरून गावाच्या अलीकड टनेलचं पण काम चालू आहे त्या ठिकाणी. म्हणजे हा टनेल डायरेक्ट खडकवासला डॅमच्या इथं निघू शकतो. आणि हे बघू शकता समोर या ठिकाणी काम चालू आहे बघा, समोरच टनेल निघणार आहे. आणि समोर या ठिकाणी ब्रिजचं काम, आपलं खडकवासला जे धरण आहे ह्या धरणावरती ब्रिजचंही काम आता पिलरची कामं चालू आहेत सध्या. अजून धरणामध्ये तुम्ही पाहू शकता समोर पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील.
तर मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी रिंग रोडला संपूर्ण एकशे त्र्याहत्तर किलोमीटरचा आता नऊ पॅकेजमध्ये आता काम चालू आहे. यातमध्ये चौदा इंटरचेंज आहेत. आणि आता आपण खडकवासला डॅममधून आपण ह्या ह्या ठिकाणी हे समोर दिसतंय तुम्हाला, या ठिकाणी ब्रिजचं काम, ब्रिज होणार इथं खूप मोठा. आणि इथं प पुढे तुम्ही पाहू शकता पिलरची काम चालू आहेत, खूप वेगाने असे कामं चालू आहेत यासाठी या ठिकाणी. आणि वर्दडे गाव आहे, आता आपण हे क्रॉस केल्यानंतर वर्दडे गाव आहे. तो वर्दडे गावाच्या तिथं म्हणजे आपण जेव्हा पानशेतला जातो, खडकवासल्यावर पानशेतला जातो, तो वर्दडे गाव लागतं. वर्दडे गावापाशी एक इंटरचेंज या ठिकाणी होणार आहे, जेणेकरून तेथील लोकांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे जर जसं मी सांगत आलो आहे की जी लोकल गाव आहेत यांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे बाबा त्यांना बाहेरच्या बाहेरच म्हणजे सिटीत जाण्याची गरज नाही, तुम्ही इंटरचेंज घेऊ शकता आणि इंटरचेंजवरूनच डायरेक्ट तुम्ही बाहेरच्या बाहेर, तर सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा इकडं तळेगाव असेल, चाकण असेल, तर तुम्ही बाहेरच्या बाहेर तुम्ही जाऊ शकता. हे समोर दिसतंय या ठिकाणी, या ठिकाणी इंटरचेंज होऊ शकतो, म्हणजे या ठिकाणी इंटरचेंज होणार आहे वर्दडे गावापाशी. हे समोर उजव्या साईडला जे दिसत आहे हे वर्दडे गाव आहे. आणि समोरच या ठिकाणी टनेलचंही काम पलीकडच्या साईडून आपल्या टनेलचं काम जो चालू आहे त्या साईडून आपण थर्ड पार्ट आपण आता आपण सेकंड पार्ट आहे आपला हा, आणि तिसऱ्या भागामध्ये आपण पुढचाही त्या त्या ठिकाणाचा तुम्हाला टनेलचं काम दिसून येईल. या ठिकाणी टनेलचं काम आता चालू होणार आहे. खूप असं फास्ट असं हे वर्दडे गावात पण काम चालू आहे. आणि हे तुम्ही हे पहा, खडकवासला धरण आहे समोर. आपण ड्रोनचे व्हिडिओही टाकायला सुरुवात केलेली आहे. ड्रोनच्या व्हिडिओमुळे आपल्याला काम किती झालेलं आहे हे बरोबर लक्षात येत आहे. हे पाहू शकता, पिलरची कामं चालू आहेत खडकवासला धरणावरती. रिंग रोड अनेक यातमध्ये राष्ट्रीय महामार्ग, एक्सप्रेसवे आणि पुण्यातील विविध उपनगर व तालुके ह्या रिंग रोडमुळं एकत्र जोडले जाणार आहेत. यामुळे शहराभोवती जे गाड्यांचा जे आता पुणे सिटीमध्ये जे ट्रॅफिक होतं आहे तर ते कमी होणार आहे. आणि रिंग रोड झाल्यानंतर प्रवास पण एकदम व्यवस्थित आणि ट्रॅफिक पण कमी राहणार आहे. हे बघू शकता पिलरची कामं चालू आहेत. आपण खडकवासला डॅमवरती भरावा टाकण्याचं काम चालू आहे सध्या. आता बऱ्याच ठिकाणी काम सुरू झालेलं आहेत. म्हणजे ल लेवलचं म्हणजे जमीन लेवलचं काम चालू असेल किंवा पूल असतील, व ब्रिज असतील, अंडरग्राऊंड जे प जे प हे आहेत ब्रिज आहेत त्याचंही काम चालू आहे, किंवा जे जमीन संपादन असेल भूसंपादन तेही काम पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण डेली मंथली आपण रिंग रोडचे अपडेट देत आहोत मित्रांनो. तिसरा पार्टही आपण लवकरच अपडेट करणार आहोत. व्हिडिओ नक्की पहा. पुढे टनेलचे कामही खूप फास्ट असे झालेले आहेत. काही ठिकाणी टनेलमधूनही आपल्याला जाता आलेलं आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो, बाय.